नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. काल मुंबईमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा निर्धार मेळावा पार पडला. या निर्धार मेळाव्याचं जर अट्रॅक्शन म्हणून काय असेल असं जर तुम्ही मला विचारलं तर मी सांगेन की आदित्य ठाकरे. आदित्य ठाकरेंनी कालच्या निर्धार मेळाव्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, सगळे तिथे उपस्थित असलेल्या नेत्यांना संबोधित करताना एक प्रेझेंटेशन दिलं. ते प्रेझेंटेशन होतं मतचोरीच्या बाबतीमध्ये, ते प्रेझेंटेशन होतं मतदार यादीमध्ये जे घोळ घातले गेलेले आहेत त्या संदर्भामध्ये. म्हणजे अगदी ज्या पद्धतीनं राहुल गांधींनी दिल्लीमध्ये जे प्रेझेंटेशन दिलं होतं त्याचं पुढचं व्हर्जन असं मी त्याला म्हणेन. काल आदित्य ठाकरेंनी या सगळ्या म्हणजे कसं निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर आदित्य ठाकरेंनी एक प्रकारे बोट दाखवलेला आहे. आणि म्हणजे या सगळ्याचं जर का एका शब्दामध्ये जर का वर्णन करायचं जर तुम्ही मला सांगितलं तर मी असं म्हणेन की आदित्य ठाकरे आले, ते बोलले, त्यांनी प्रेझेंटेशन केलं आणि त्यांनी ते मैदान गाजवलं. त्यांनी तो जो हॉल होता तो जिंकला, उपस्थितांची मनं जिंकली. आता कालच खरं तर मी हा व्हिडिओ करणार होतो, पण तो मी मुद्दामून केला नाही, कारण मला माहिती होतं की यावर आता अनेक प्रतिक्रिया या निश्चित उमटणार आणि त्याप्रमाणे अगदी अपेक्षित अशी प्रतिक्रिया आलीच, ती म्हणजे मुख्यमंत्र्यांची. मुख्यमंत्र्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, काय दिली आहे ते आपण बघूच. आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ करतोय. या व्हिडिओचं शीर्षक सुद्धा मी तसंच ठेवलंय की आदित्यनं बाजी मारली, मग भाजपला का झोंबली? हाच प्रश्न मी याच्यातनं विचारलेला आहे. का झोंबलंय भाजपला हेच बघणार आहोत आपण या व्हिडिओमधनं. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अर्थात आमचं चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. आणि तुमच्या कमेंट्स ज्या ऑलवेज मला welcome असतात त्या त्या कमेंट्ससुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. तर मंडळी, मी जसं म्हटलं, आदित्य ठाकरे आले, त्यांनी बघितलं, ते बोलले, त्यांनी प्रेझेंटेशन दिलं आणि त्यांनी जिंकलं. मुद्दा हा आहे की सध्या देशभर एकच मुद्दा गाजतोय, तो मतचोरीचा, तो मतदार याद्यांमधल्या घोळाचा. राहुल गांधींनी दिल्लीमध्ये याचं प्रेझेंटेशन दिलं, काही लोकांनी त्याची टिंगलटवाळी केली, पण ते ज्या गांभीर्याने जो मुद्दा पुढे मांडतायत त्या गांभीर्याकडे ना निवडणूक आयोगाने लक्ष दिलं. आतापर्यंत सुद्धा निवडणूक आयोगाने राहुल गांधींना समाधानकारक उत्तर दिलेलं नाहीये.
फक्त निवडणूक आयोग एवढंच म्हणतंय की अशा पद्धतीच्या घोळ हे मतदार यादीमध्ये नाही आहेत, एवढंच ते म्हणतायत. परंतु राहुल गांधींनी मांडलेल्या मुद्द्याकडे फारसं गांभीर्याने लक्ष गेलं नाही. आता तोच वणवा पेटत पेटत महाराष्ट्रापर्यंत आलाय आणि आता महाराष्ट्रातला विरोधी पक्ष जो आहे तो जागा झालाय. आता कळायला लागलाय लोकसभेमध्ये काय झालं, विधानसभेमध्ये काय झालं आणि आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा काय होणार आहे हे आता लोकांना कळायला लागलंय आणि त्यातून आता विरोधी पक्षांना याची जाणीव झाली आहे. त्यामुळे विरोधी पक्ष आता एकवटले. मध्यंतरीच्या काळामध्ये सगळे विरोधी पक्षातले जे काही प्रमुख आहेत हे सगळे राज्य निवडणूक आयोगाकडे गेले, त्यांनी आपली तक्रार मांडली, पण त्यानंतरही काहीच झालेलं नाही. त्यानंतर अपेक्षेप्रमाणे निवडणूक आयोगानं एका वाक्यामध्ये उत्तर दिलं की असे घोळ नाहीत. पण आता विरोधक आक्रमक झालेत. राज ठाकरेंच्या नेतृत्वामध्ये 1 नोव्हेंबरला महामोर्चा निघणार आहे या संदर्भामध्ये. पण त्याच्या आधी आदित्य ठाकरेंनी कालच्या निर्धार मेळाव्यामध्ये जे प्रेझेंटेशन दिलंय, मी या प्रेझेंटेशनचं एवढं कौतुक का करतो हेही मी तुम्हाला सांगतो. राहुल गांधींनी ज्या पद्धतीचं प्रेझेंटेशन दिलं त्याच्यापेक्षा जास्त सुधारित, म्हणजेच काय, एक तर अत्यंत सुटसुटीत, त्यानंतर सर्वसामान्य माणसाला समजेल अशा पद्धतीनं त्याचं ग्राफिक डिझायनिंग होतं. आता आम्ही सगळे माध्यमातले पडतो, त्यामुळे ग्राफिक डिझायनिंग कसं असावं, त्याची शब्दांची मर्यादा कशी असावी, याचं सगळ्याचं भान ठेवून आदित्य ठाकरेंनी या सगळ्याचा अभ्यास केला, त्याचं प्रेझेंटेशन त्यांनी करवून घेतलं आणि अत्यंत सोप्या भाषेमध्ये त्यांनी काल या यादीमध्ये कसे घोळ झालेले आहेत हे लोकांसमोर आणलेलं आहे. हा झाला एक कौतुकाचा भाग आदित्य ठाकरेंनी केलेल्या प्रेझेंटेशनचा. आता आज त्यावर प्रतिक्रिया उमटणार होती, ही स्वाभाविक होती, त्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी यावर प्रतिक्रिया दिली. एकूण मुख्यमंत्र्यांचा स्वभाव बघता, एकूण मुख्यमंत्र्यांची कार्यपद्धती बघता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी खरं तर अशी प्रतिक्रिया द्यावी हे मला अभिप्रेतच नव्हतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले की राहुल गांधींसारखं महाराष्ट्रामध्ये पप्पूगिरी आदित्य ठाकरेंनी करू नये. हे कालच्या प्रेझेंटेशनवर मुख्यमंत्र्यांनी प्रतिक्रिया दिली. मुळात प्रश्न असा आहे की मुख्यमंत्र्यांनी ही प्रतिक्रिया का दिली, कारण त्यांना तर कोणी प्रश्न विचारलेला नव्हता ना भाजपला कोणी प्रश्न विचारलेला होता, मग मुख्यमंत्र्यांनी ही प्रतिक्रिया का दिली, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, ही प्रतिक्रिया एका मुख्यमंत्र्यांनी अशी द्यावी आज तो मुद्दा काय म्हणतायत, आदित्य ठाकरे मुद्दा काय म्हणतायत? बरं, काही दिवसांपूर्वी जेव्हा ही लोक सगळे निवडणूक आयोगाकडे गेले होते तेव्हा तुमचीच प्रतिक्रिया होती मुख्यमंत्री साहेब की तुम्ही असं म्हणालात की होय, यादीमध्ये घोळ आहेत आणि ते घोळ दुरुस्त व्हायला पाहिजेत, या मताचेच आम्ही आहोत आणि त्यासाठी जे काही सहकार्य लागेल ते आम्ही करू. मग आदित्य ठाकरे आज त्यांच्या मतदारसंघ जो वरळी आहे त्या वरळीमध्ये कशा पद्धतीने मतदार याद्यांमधले घोळ आहेत हे जर ते समोर आणतायत आणि ते कुणाच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न करतायत तर निवडणूक आयोगाच्या. तुम्ही प्रतिक्रिया देताय, मी उलट असं म्हणेन की मुख्यमंत्र्यांनी काल अशी भूमिका जर घेतली असती की आदित्य ठाकरेंनी जे काही दाखवलेलं आहे त्याची खरंच आपण सगळ्यांनी शहानिशा करू आणि हे सगळा बाड घेऊन आपण राज्य निवडणूक आयोगाकडे जाऊ की बाबा रे एवढे यादीतले घोळ आहेत हे तुम्ही तपासले गेले पाहिजेत. कदाचित जे आदित्य ठाकरे म्हणतात त्याच्यापेक्षा कमी घोळ असतील, कदाचित जास्तही असतील. ही भूमिका ही खरं तर सरकार पक्षांनी, भाजपनी, शिवसेना शिंदे गटानी किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं घ्यायला पाहिजे. शिंदे गट किंवा अजित पवार तर काहीच बोलत नाही, बोलतायत मुख्यमंत्री. मुख्यमंत्री तेव्हाही बोलले, मुख्यमंत्री आत्ताही बोलले. पण मग माझा प्रश्न असा आहे की भाजपला हे सगळं का झोंबत आहे? हा प्रश्न तुमच्याही मनात येईल, माझ्याही मनात येतोय की जर हा प्रश्न आमच्या मतदारसंघामधला जो घोळ आहे, जी काही चूक झालेली आहेत निवडणूक आयोगाकडनं, त्या फक्त आम्ही निदर्शनास आणून देतोय. कुणाच्या देतोय? तर निवडणूक आयोगाच्या देतोय. मग याच्याने भाजपला काय त्रास होतोय? खरंच हा घोळ आहे किंवा तो झालाय किंवा तो केला गेलाय याची काही तुम्हाला माहिती आहे म्हणून तुम्हाला त्रास होतोय का? हा उघड होऊ नये ही तुमची इच्छा आहे म्हणून तुम्हाला त्रास होतोय का? भाजपला या सगळ्याचा त्रास होतोय. दिल्लीमध्येही झाला, राहुल गांधींनी केला तेव्हा. आता आदित्य ठाकरे एक प्रामाणिक प्रयत्न जर करत असतील तर उलट सगळ्या मोठ्या पक्षांनी मिळून या मतदार याद्यांमधले खरंच जे घोळ आहेत, बरं देवेंद्र फडणवीस जी तुम्हीच म्हणला होतात की हे घोळ काही आजचे नाही आहेत, हे या आधीपासून घोळ चालत आलेले आहेत आणि आम्ही सुद्धा म्हणजे भाजप सुद्धा या घोळावर भाजपने सुद्धा आवाज उठवलेला आहे. मग खरं तर देवेंद्र फडणवीस याचा अर्थ यादी आधीपासूनच मतदार याद्यांमध्ये घोळ आहेत जे पूर्वीच्या सरकारने निस्तरले नसतीलही, आपण म्हणूयात त्यांनी नाही निस्तरले, पण आता तुमचं सरकार आहे, वेगवान सरकार आहे, पारदर्शक सरकार आहे, मग या सरकारने तरी अशा पद्धतीच्या या गोष्टींची दखल घेऊन चला मतदार याद्यांमधले घोळ आपण खरंच निस्तरूयात, ही भूमिका भाजप का घेत नाहीये, का घेऊ शकत नाहीये, का? तोच तर जुमला आहे. हे असंच चालू राहावं म्हणजे त्याचा फायदा आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये होईल.
महापालिका निवडणुकांमध्ये होईल, असंच तुम्हाला हे चालू ठेवायचंय असा त्याचा अर्थ समजायचा का? काहीही घ्या, पण मित्र मला जे वाटलं, माझी जी भावना मला व्यक्त करावीशी वाटली, कालचं आदित्य ठाकरेंचं प्रेझेंटेशन हे मला आवडलं. त्यात त्यांनी सुटसुटीत काय झालंय, आता तिथं जाऊन कोणीही शहानिशा करावी, इतकं स्वच्छ पारदर्शक त्यांनी मांडणी केलेली आहे. आम्ही सुद्धा जाणार आहोत, त्या कुटुंबाला आम्ही सुद्धा भेट देणार आहोत आणि खरंच काय आहे ते बघणार आहोत. तुम्हाला काय वाटतंय प्रेक्षक हो, तुम्ही सुद्धा सांगा की जे मतदार याद्यांमधले घोळ झालेले आहेत ते जर का समोर आणले जात असतील तर त्याचं स्वागत करायचं सोडून अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया देणं हे कितपत योग्य आहे? तुम्ही सांगा. तुमच्याही कमेंट्स माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा, अर्थात आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.